नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen मध्ये. आज आपण फक्त अर्धी वाटी पोह्यांपासून झटपट आपला नाश्ता बनवणार आहोत. सगळ्यांच्या आवडीचा असा crispy dosa, तोही अगदी अर्ध्या वाटी पोह्यामधून. तुम्हाला विश्वास बसणार नाही, हा डोसा आहे तो फक्त अर्धी वाटी पोह्यांपासून बनवलेला आहे. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. आपल्या घरातील मोजक्या साहित्य हा डोसा आहे तो तयार होतो. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. डोसा बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी पोहे घेतले. आपण जे कांदे पोह्यासाठी वापरतो तेच पोहे आहेत आणि कोणतेही तुम्ही वाटीचा प्रमाण एका घेऊ शकता. त्याच वाटीने एक वाटी मी इथे रेशनिंगचा तांदूळ घेतलाय आणि एक चमचाभर इथे उडीद डाळ घेतल्या. आपण हा डोसा आहे तो इन्स्टंट करणार आहोत, त्यासाठी फर्मेंटेशनसाठी थोडंसं मी इथे उडीद डाळ वापरल्या. आता त्याच्यामध्ये पाणी घालून आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण रेशनिंगचे तांदूळ थोडेसे अस्वच्छ असतात. आता त्यामध्ये धुतलेल्या तांदळामध्ये आपण दोन वाटी ताक घालून घ्यायचा आहे. आपण हा डोसा आहे तो इन्स्टंट करणार आहोत, त्यामुळं त्या डोशांना ओरिजिनल टेस्ट येण्यासाठी आपण इथं ताकाचा वापर केला आहे, त्यामुळे आपल्या डोशांची टेस्ट अगदी मस्त लागेल. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून तीन तास हे डाळ तांदूळ भिजत ठेवायचे आहे. तीन तासानंतर तुम्ही बघू शकता इथे पोहे डाळ वगैरे चांगलं भिजलंय. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. मी ते सगळं मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते व हे वाटण करताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. हे बघा, मी ते पाणी न घालता मिश्रण आहे ते चांगलं बारीक करून घेतलंय आणि त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, अगदी मस्त चमच्यातून सहज पडेल रिबन सारखं तयार झालंय. थोडंसं रवाळ हाताला लागेल. आता ते आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि तुमचं मिश्रण जर जास्त पातळ झालं असेल तर तुम्ही एक दोन चमचे रवा घालून ते ॲडजस्ट करू शकता. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं व इथं एक चमच्याला थोडंसं कमी साखर घालून घेतली, कारण डोशाला छानसा कलर यायला हवा म्हणून. आणि एक चमचा साखरेने आपले डोसे काही गोड लागणार नाही, त्यामुळे मी ते एक चमच्यापेक्षा थोडंसं कमी साखर वापरल्या. आणि तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकता, चमच्यातून पडेल इतपत आणि रिबनसारखं आपलं पीठ हवं आहे. अशा प्रकारे जास्त पातळ करू नका, नाहीतर आपले डोसे आहेत ते चांगले होणार नाहीत, कुरकुरीत होणार नाहीत. आता आपल्या ह्या डोशांना जाळीदार बनवण्यासाठी आपण इथे one fourth teaspoon baking soda घालून घ्यायचा आहे, ज्याला आपण खायचा सोडा म्हणतो. त्यामुळे आपला डोसा आहे तो जाळीदार होतो. सोडा मिश्रणमध्ये चांगला ॲक्टिवेट होण्यासाठी आपल्याला दोन मिनिटं मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही थोडेसे बबल आलेले बघू शकता मिश्रणवरती, समजायचा आपला सोडा आहे तो चांगला ॲक्टिवेट झालेला आहे.
त्यानंतर आपण लगेच डोसे करायला घेणार आहोत. अर्धी वाटी पोह्यांसाठी मी इथे एक वाटी तांदूळ आणि एक चमचाभर फक्त उडीद डाळ घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता बबल्स आलेले आहेत. आता आपण लगेच डोसे काढायला घेऊया. डोशांसाठी मी आधीच इथे तवा गरम करून घेतला आहे. जास्त तवा गरम करून घ्यायचा नाही, हलकासा गरम झाला की आपण त्याच्यावरती दोन चमचे तयार मिश्रण घालून घ्यायचं आहे व आतून बाहेर असं एकसारखं पसरत राहायचं आहे, म्हणजे आपला डोसा आहे तो छान तयार होईल. आणि जास्तही जाड पसरू नका, नाहीतर कुरकुरीत होणार नाही. आणि तुम्हाला डोसा जर जास्त कुरकुरीत हवा असेल तर नेहमी गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची, तेव्हा आपला डोसा आहे तो अगदी मस्त कुरकुरीत लागतो. वरून थोडासा शेकला की आपण त्याच्यावरती तूप, बटर किंवा तेल लावून चांगला भाजून घ्यायचा आहे. मी ते तेलाचा वापर करते, तुम्ही बटर किंवा तूपही घालू शकता. तुपामुळे डोसे आहेत ते अगदी मस्त लागतात. मी ते दोन चमचे तेल घालून घेतलं आणि तुम्ही बघू शकता कलर अगदी मस्त आलाय, खालून शेकलेला डोसा आहे तो दिसत आहे आणि सहज आपला डोसा आहे तो तयार झाला आहे. हे बघा, हाताने अगदी पटकन आपला डोसा आहे तो तव्यापासून वेगळा होत आहे आणि जाळी अगदी मस्त सुटल्या. अशाच प्रकारे मी दुसरा डोसा काढून दाखवते. एक दीड पळी मी इथे मिश्रण घालून घेतलं व आतून बाहेर असा एकसारखा पसरत राहायचा आहे, चमचा हलवू नका. आणि तुम्ही बघू शकता जाळी अगदी पटकन अशी आपली सुटलेली आहे. त्याच्यावरती थोडंसं तेल लावून मी डोसा आहे तो चांगला शेकून घेतला आहे. आणि गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियमच ठेवा, जेणेकरून आपला डोसा आहे तो चांगला कुरकुरीत तयार होईल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.